नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी पंकज पाचपेंडे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समावेश झालेला आहे. आपल्या महाराजांनी ज्या गड किल्ल्यांवरून हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा, ही गर्जना दिली आणि बघता बघता अख्खा हिंदुस्थान या मराठा साम्राज्याने पादक्रांत केला, जिंकला. 125 वर्ष आपल्या मराठा साम्राज्याचं या हिंदुस्थानवरती राज्य होतं. हा आपला इतिहास, तो इतिहास जपण्यासाठी, तो इतिहास टिकण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी हे किल्ल्यांचं खूप मोठं योगदान आपल्यासाठी आहे. किल्ल्यांना खरं तर राज्य सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. राज्य सरकारमध्ये खास करून आशिष शेलारांचं, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. सांस्कृतिक मंत्री आहे, त्यांनी जो पाठपुरावा केलाय युनेस्कोकडे आणि जे मतदान झालंय संपूर्ण जगभरातून, त्याच्यातून महाराजांच्या या किल्ल्यांचं वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समावेश झालेला आहे. आता सरकारने फक्त एकच गोष्ट करावी की हे सांगण्यासाठी व्हिडिओ नाही बनवला की हे तर सगळ्यांना माहिती, बातम्यांमध्ये आपण बघितलं, किल्ल्यांची नावं आपण बघितली, त्याच्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, सुवर्णदुर्ग, खांदेरी, शिवनेरी, सिंधुदुर्ग, लोहगड, साल्हेर, विजयदुर्ग, जिंजी. जिंजी आता तामिळनाडूमध्ये आहे, बाकी महाराष्ट्रातले. या 12 किल्ल्यांचा समावेश वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये झालेला आहे. तर सरकारला माझं फक्त एकच सांगणं आहे, महाराजांच्या इतरही जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांची देखील निगा राखली गेली पाहिजे. आता या 12 किल्ल्यांची निगा आता युनेस्को मध्ये यादीमध्ये समावेश झाला आहे, निदान त्याच्यामध्ये लक्ष दिलं जाईल. किल्ल्यांवरती ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या गोष्टी आहेत, बेसिक बेसिक गोष्टी ज्यांची गरज आहे, त्या गोष्टींकडे तरी निदान आता लक्ष दिलं गेलं पाहिजे. की आम्ही राजगड किल्ल्यावरती गेलो होतो, चढत असताना, किल्ल्यावरती जात असताना काही ठिकाणी जे उंच ठिकाणी बाजूला खोल दरी, थोडीशी पायवाट जाण्यासाठी बाजूला रेलिंग तुटलेल्या आहेत, सपोर्टसाठी रेलिंग देखील नाहीयेत. ह्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि जी अतिक्रमण झालेली आहे इतर सर्व किल्ल्यांवरती, खास करून आमचा पन्हाळगड, विशाळगड असेल, इतरही सर्व अनेक किल्ल्यांवरती अतिक्रमण झालेली आहे, ती अतिक्रमण पहिल्यांदा हटवण्यात यावी. त्या गोष्टींकडे लक्ष दिलं जाईल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. मागे राजगड किल्ल्यावरती आमच्या मावळ्यांनी महाराजांचं स्मारक उभं केलं होतं. ते स्मारक पुरातत्व विभागाने रातोरात काढून टाकलं. का? पुरातत्व विभागाचं म्हणणं होतं की परवानगी घेतली गेली नव्हती. मला फक्त एकच प्रश्न आहे पुरातत्व विभागाला माझा, की इतर बाकीच्या किल्ल्यांवरती जी अतिक्रमण झालेली आहे ती कोणाच्या परवानगीने झाली, ती का तोडली जात नाही? सरकारने पहिल्यांदा या गोष्टीकडे लक्ष द्यावं, ती अतिक्रमण काढून टाकावी. आमच्या किल्ले आहे त्याच्यावरती कुठचीही अतिक्रमण होता कामा नये इथून पुढे. एवढंच मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.